नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. तर माहिती सांगण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि माहिती महत्त्वाची आहे. माहिती अशी आहे की ॲक्च्युली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आहेच. याच योजनेला आपण लाडका भाऊ योजना असं सुद्धा म्हणतो. तर या योजनेचा GR आलेला आहे आणि तो GR कसा आहे तो बघू आपण. आणि लाडका भाऊ योजनेचा जो फॉर्म आहे हा पण आता फिलअप करणं, भरणं सुरू झालेलं आहे. आणि या योजनेसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जॉब एम्प्लॉयमेंटचं जे कार्ड असते, 12वी झाल्यानंतर जे काढावं लागते, तर ते असणं आपल्याकडे अतिशय आवश्यक आहे. तुमच्याकडे असेल तर रिन्यू करून घ्या आणि जर रिन्यूही असेल तर अतिशय चांगलं आहे. तर जर समजा तुमच्याकडे नसेल तर नक्कीच काढून घ्या. आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन करणं फार महत्त्वाचं आहे. तो फॉर्म एम्प्लॉयमेंट कार्ड रजिस्ट्रेशन करणं फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला यावरची जी माहिती आहे ही वेबसाईटवर मिळते. तर वेबसाईट जी आहे रोजगार महाराष्ट्र स्वयं.in यावर तुम्हाला सर्व माहिती भेटेल. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही माहिती करून घेऊ शकता. रोजगार.mahaswayam.in, ठीक आहे, ही ती साईट आहे, त्यावर जाऊन ओपन करून बघायचं आहे. त्यानंतर या योजनेसाठी वयाची जी अट आहे ती वयाची अट आहे 18 वर्षापासून 34 वर्षापर्यंत अट आहे. आणि यासाठी 12वी झालेला विद्यार्थी लागतो, 12वी पास झालेला विद्यार्थी लागतो. जो विद्यार्थी 12वी पास असेल त्याला 6,000 रुपये प्रति महिना भेटेल. 6 महिन्याचं ट्रेनिंग आहे. आणि त्यानंतर जर समजा ग्रॅज्युएशनमध्ये शिकत वगैरे जर असेल तर त्याला 8,000 रुपये महिना भेटेल. आणि त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं जर असेल तर त्याला 10,000 रुपये प्रति महिना हे भेटणार आहे. तर नक्कीच फायदा आहे. आणि हे सर्व डॉक्युमेंट्स कलेक्ट करून तुम्ही या योजनेचा फायदा घ्या आणि फॉर्म फिलअप करा. याबद्दल याविषयी अजून कोणतीही माहिती तुम्हाला पाहिजे जर असली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सूचित करा, कळवा. नक्कीच माझ्याकडे जर अवेलेबल असली तर ती माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. धन्यवाद.